मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर खाजगी बसला टेम्पोची धडक, एकाचा मृत्यू, तीन जण गंभीर जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भातान बोगद्याजवळ टायर बदलण्यासाठी उभ्या असलेल्या खाजगी ट्रॅव्हल बसला टेम्पोने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात बसमधील एका प्रवाशाचा बळी गेला असून बस चालक, क्लीनर आणि पिकअप टेम्पो चालक गंभीर जखमी आहेत. टेम्पो चालक समीर खान मुंबईकडे जात असताना पिकअपवरील नियंत्रण सुटल्याने त्याने बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात बसमधील प्रवाशी पिंटू पवार यांचा जागीच मृत्यू झाला, तर बस चालक, क्लीनर आणि टेम्पो चालक गंभीर जखमी झाले आहेत. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.